लांडोर बंगला भीमस्मृती यात्रेसाठी येणार सुजात आंबेडकर, मोटारसायकल रॅली, वंचित बहुजन आघाडीची पत्रपरिषदेत माहिती. dhule शहरात श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा सहाशे पंच्याहत्तरवा संजीवन समाधी सोहळा, पालखी मिरवणुकीसह महाप्रसादाचा कार्यक्रम. मुख्यमंत्री फडणवीसांच्या वाढदिवसानिमित्त वलवाडी मंडळाचं रक्तदान शिबिर, सिद्धांत मंगळे, विजय देवरे यांचं उत्कृष्ट संयोजन. आणि अभाविप धुळेची शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसची शहर कार्यकारिणी जाहीर, शहर मंत्री म्हणून कुमारी मयुरी जाधव यांची निवड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक dhule मुक्कामाच्या अठ्ठ्याऐंशी वर्षानंतर त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी यंदा दिनांक एकतीस जुलै रोजी लांडोर बंगला येथे त्यांचे पणतू तथा प्रकाश आंबेडकर यांचे सुपुत्र सुजात आंबेडकर हे येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीत अभिवादनासह मोटारसायकल रॅली आणि भीमगीतांच्या कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम यांनी पत्रकार परिषदेत दिली. dhule शहरातील साक्री रोडवरील जिल्हा marathi पत्रकार संघाच्या सभागृहात ही पत्रपरिषद झाली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम यांच्यासह माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट, रविकांत वाघ, संघटक शंकर खरात, आकाश बागुल, चंद्रमणी वाघ, योगेश पगारे, सागर चव्हाण आदी उपस्थित होते. एकतीस जुलै एकोणीसशे सदतीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोर्टाच्या कामानिमित्त dhule येथे आले असता त्यांनी लळिंगजवळील लांडोर बंगला येथे मुक्काम केला होता. त्या स्मृती जागविण्यासाठी दरवर्षी एकतीस जुलै रोजी आंबेडकरी अनुयायी या स्थळी मोठ्या संख्येनं जमून अभिवादन करतात. यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू सुजात आंबेडकर हे उपस्थित राहून अभिवादन करणार आहेत. तसेच वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मोटारसायकल रॅलीसह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी अकरा वाजता एकतीस जुलै रोजी dhule बस स्थानक येथील आंबेडकर पुतळ्यापासून मोटारसायकल रॅली निघणार आहे. रॅली विविध मार्गांनी लांडोर बंगला येथे पोहोचणार असून तेथे समता सैनिक दल आणि सुजात आंबेडकर यांच्या हस्ते बाबासाहेबांना सलामी देऊन अभिवादन केलं जाईल. त्यानंतर अभिवादन सभा होणार असून सुजात आंबेडकर हे उपस्थित जनतेला संबोधित करतील. तसेच पंडित घनश्याम थोरात यांच्या भीमगीतांचा प्रबोधनपर कार्यक्रम देखील या ठिकाणी होणार असल्याचं जिल्हाध्यक्ष निकम यांनी सांगितलं.
हां, बोला. एकतीस जुलै एकोणीसशे सदतीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लांडोर बंगला या ठिकाणी आले असता तीन दिवस त्या ठिकाणी थांबले होते आणि त्यानंतर साधारणतः चाळीस वर्षापासून त्या ठिकाणी भीमस्मृती यात्रा ही आयोजित केली जाते आणि बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी त्या ठिकाणी लाखो अनुयायी येत असतात आणि त्यांच्या स्मृती जपण्यासाठी या ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन विविध पक्ष संघटना करीत असतात. प्रत्येक वर्षी वंचित बहुजन आघाडी देखील या ठिकाणी आयोजन करत असते. यावर्षी देखील वंचित बहुजन आघाडीने बाळासाहेब आंबेडकर यांचं बाबासाहेब आंबेडकर यांचं रक्त, बाळासाहेब आंबेडकर यांचे सुपुत्र आणि आंबेडकरांचे वंशज माननीय सुजातदादा आंबेडकर यांना आमंत्रित केलेले असून सुजातदादा आंबेडकर एकतीस जुलै रोजी लांडोर बंगला या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येत आहेत. त्यानिमित्ताने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मध्यवर्ती स्थानक dhule येथून भव्य अशी मोटरसायकल रॅली आयोजित केलेली आहे. ती जेल रोड, आग्रा रोड मार्गे लळिंगपर्यंत जाणार आहे. या ठिकाणी समता सैनिक दल जिल्हाध्यक्ष अनिल वाघ तसेच सम त्यांचे सहकारी समता सैनिक दल यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सलामी देऊन अभिवादन करण्यात येत आहे. त्याचबरोबर सुजातदादा अभिवादन करतील. त्यानंतर त्या ठिकाणी सुजातदादा आंबेडकर यांची भव्य अशी सभा आयोजित केलेली आहे. या सभेच्या आधी पंडित घनश्याम थोरात यांचा भीमगीत गाय गायनाचा काय प्रबोधनपर कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सुजातदादा आंबेडकर, त्याचप्रमाणे राज्याचे नेते अरुण आबा जाधव, त्याचप्रमाणे जितरत्न पटाईत, च चेतन गांगुर्डे असे राज्याचे पदाधिकारी या ठिकाणी संबोधित करतील. आणि त्याचप्रमाणे आमचे सम्यक विद्यार्थी आघाडीचे जिल्हा अध्यक्ष सागरभाऊ चव्हाण यांनी वृक्षारोपणाचा आणि रक्तदानाचा देखील कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी समस्त आंबेडकरी चळवळीतील लोकांनी, युवकांनी या बाईक रॅलीमध्ये, या अभिवादन सभेमध्ये सहभागी व्हावं अशी मी जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आमचे उपाध्यक्ष उत्तर मराठाचे उपाध्यक्ष बापूसाहेब रविकांत वाघ, आमचे जिल्हा संघटक शंकरअण्णा खरात, आमचे युवकचे जिल्हाध्यक्ष योगेश भाऊ पगारे, आमचे सम्यक विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष सागरभाऊ चव्हाण, चंद्रमणी वाघ, जिल्ह्याचे उपाध्यक्ष आकाशभाऊ बागुल या सर्वांच्या वतीने मी आपणास विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरात सालाबादाप्रमाणे अहिर शिंपी पंच dhule संस्थेच्या वतीनं श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा सहाशे पंच्याहत्तरवा संजीवन समाधी सोहळा दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात आला. यात प्रथमतः श्री संत नामदेव महाराज व श्री गणेश यांच्या मूर्तींवर अभिषेक व पाद्यपूजन प्रवीण जाधव, श्यामकांत जगताप, मनोहर गांगुर्डे, गुलाब संदानशिव, स्वामी जगताप संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आलं. सकाळी नऊ वाजता पालखी सोहळ्याचं नियोजन करण्यात आलं होतं.
याप्रसंगी माजी आमदार शरद पाटील, महापौर कल्पना महाले, मध्यवर्ती संस्था विश्वस्त नरेंद्र भांबरे, मध्यवर्ती महिला आघाडी अध्यक्षा सुषमा सावळे, माजी महिला आघाडी अध्यक्षा अरुणा कापडणेकर, हिरामन गवळी, हिलाल माळी, मनोज मोरे, संजय वाल्हे, महादेव परदेशी, मायादेवी परदेशी, राजीव जिरेकर, विजय जगताप, संजय सोनवणे, manse शहराध्यक्ष धर्मेंद्र संन्यासी, धीरज इसे, नितीन साळुंके, संजय शेंडे, रमेश शिरसाट, अहिर शिंपी पंच अध्यक्ष, माजी अध्यक्ष सुहास जगदाळे, ज्योती जाधव महिला मंडळ अध्यक्षा, कौस्तुभ सोनवणे युवक मंडळ अध्यक्ष या मान्यवरांच्या हस्ते पालखी पूजन करून पालखी उचलण्याचा मान देण्यात आला. सर्व मान्यवरांचा संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. दानशूर व्यक्तिमत्व असलेले विजय जगताप सर यांच्याकडून महाप्रसादाचं नियोजन करण्यात आलं होतं. दुपारी बारा ते तीन दरम्यान महाप्रसाद वाटप करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अध्यक्ष रमेश छगन शिरसाट, उपाध्यक्ष भालचंद्र भांडारकर, सचिव गणेशचंद्र सोनवणे, सहसचिव प्रवीण जाधव, कोषाध्यक्ष अंबादास जगताप, सहकोषाध्यक्ष श्यामकांत जगताप, कार्याध्यक्ष नागेश सावळे, सहकार्याध्यक्ष श्याम दलाल, सहप्रसिद्धी प्रमुख मनोहर गांगुर्डे, कार्यालय प्रमुख रवींद्र शिंपी, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट सुहास जगदाळे, सल्लागार नरेंद्र भांबरे, लक्ष्मण जगताप, धर्मेंद्र संन्यासी, शरद सोनवणे, कार्यकारिणी सदस्य राजेश सोनवणे, चंद्रशेखर जगताप, राजेंद्र बागुल, गुलाब संदानशिव, नरेंद्र वारुळे, नितीन चव्हाण, प्रमोद बागुल तसेच महिला मंडळ, युवक मंडळातील सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
प्राध्यापिका सुषमा सावळे, अखिल भारतीय महिला आघाडी अध्यक्षा. आज dhule शहरात माननीय अध्यक्ष आमचे श- शिरसाट भाऊ यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा सहाशे पंच्याहत्तरावा समाधी सोहळा या ठिकाणी साजरा करत आहोत. अत्यंत उत्साहात आणि जंगी स्वागत आलेल्या पाहुण्यांचं त्यांच्या हस्ते करण्यात आलं. संत नामदेव महाराजांना या ठिकाणी सहाशे पंच्याहत्तर वर्ष त्या समाधी सोहळ्याला पूर्ण झालेले आहेत आणि त्यानिमित्ताने गावोगावी हे सगळं झालं, परंतु धुळ्यात हे जे सोहळा आहे हा अत्यंत जल्लोषात साजरा करण्यात येत आहे. याचं मागच्या बाजूला आपल्याला सगळं दिसते. अत्यंत प्रत्येक कार्यकर्त्याचे लहानापासून थोरापर्यंत प्रत्येकाचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत. थोरा मोठ्या नेत्यांचे आशीर्वाद आहेत. सगळ्यांनी dhule शहर महानगरातल्या प्रत्येकाने या ठिकाणी येऊन माननीय लोकांनी हजेरी पण लावली आणि आमचा सगळ्यांचा उत्साह अधिकच द्विगुणित झाला. रमेश भाऊ शिरसाट आणि सर्व अहिर शिंपी पंचायत संस्थेचे कार्यकर्ते यांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे.
आराध्य दैवत संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या सहाशे पंच्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी आज आहिर शिंपी पंच या संस्थेने आयोजन केलेलं आहे आणि आज इतकं जल्लोषात वातावरण आहे की निसर्गाला देखील आमची दया आली आणि आज आमच्यासाठी थांबले आणि नामदेव महाराजांच्या मिरवणुकीसाठी त्यांनी आम्हाला मार्ग मोकळा करून दिलेला आहे. आहिर शिंपी पंच कायम या कार्यक्रमासाठी उत्साहित असते. या कार्यक्रमाला समाजातील मोठमोठे देणगीदारांनी सहकार्य केलेलं आहे. आमचे सहकारी विजय भाऊ जगताप यांनी देखील आज महाप्रसादाचा लाभची सेवा दिलेली आहे. सर्व समाजातील इतर समाजातील लोकांनी चांगली देणगी दिलेली आहे. कार्यक्रम जल्लोषात होत आहे. निमडाळे येथील गुरुदत्त भजनी मंडळ यांचं सहकार्य चांगलं असतं. गेल्या तीस वर्षापासून त्यांचं या ठिकाणी भजनी मंडळ चालू आहे. त्याचबरोबर निमडाळे येथील अजून एक शिवभजनी मंडळ यांचं सहकार्य आहे. आमचे हिरामन आप्पा कायम आमच्यासोबत पाठीशी असतात आणि या क्रमा कार्यक्रमाचं आम्ही चांगलं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आम्हाला संत नामदेव महाराजांचा आशीर्वाद लाभलेला आहे. याप्रमाणे पुढेही आम्ही असाच कार्यक्रम राबवू.
पालखीचा मार्ग सांगा.
पालखीचा मार्ग आहे, इथून शिंपी भवनपासून सुरुवात होईल. पारोळा रोड मुंदडा मार्केटपासून खोलगल्ली, राम मंदिर आणि इथून सरळ समारोप होईल शिंपी भवनजवळ. सर्वांनी आल्याबद्दल शिंपी संस्थेच्या वतीने अध्यक्ष रमेशभाऊ शिरसाट आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी आभार मानतो. जय नामदेव.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendra_fadanvis यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त वलवाडी मंडळ प्रभाग क्रमांक एकमध्ये इंजिनियर सिद्धांत विजय मंगळे, अध्यक्ष सिद्धांत मंगळे युवा मंच व विजय अरुण देवरे, माजी अध्यक्ष भारतीय जनता युवा मोर्चा dhule ग्रामीण यांच्यामार्फत भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात परिसरातील महिला, पुरुष व युवकांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिरात सहभाग घेतला. शिबिरात एकूण ऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केलं. शिबिराला माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा dhule महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, dhule ग्रामीण अध्यक्ष रामकृष्ण खलाने, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, बेटी बचाव बेटी पढावच्या संयोजिका अल्पा अनुप अग्रवाल, प्रदेश चिटणीस डॉक्टर सुशील महाजन, माजी कृषी सभापती प्राध्यापक अरविंद जाधव, वलवाडी मंडळ अध्यक्ष रवींद्र निकम, देवपूर मंडळ अध्यक्ष प्रथमेश गांधी, माजी नगरसेवक रंगनाथ ठाकरे, माजी नगरसेविका वंदना भामरे, माजी सरपंच भोकर अशोक पाटील आदी मान्यवरांनी भेट देऊन शिबिर यशस्वी पार पडत असल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. याप्रसंगी तुकाराम पाटील, हैबत पाटील, रंगनाथ पाटील, नामदेव चौधरी, राहुल मंगळे, अजय चव्हाण, सागर ढिवरे, प्रवीण पाटील, भिकन पाटील, नंदकिशोर पाटील, आनंदा चौधरी, युवराज पाटील, संदीप सोनवणे, धनराज पाटील, चेतन पाटील, विशाल वाघ, श्याम वाघ, ओम परदेशी, ऋषिकेश गांगुर्डे, भावेश भामरे तसेच परिसरातील ज्येष्ठ नागरिक व युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवर आणि प्रभागातील नागरिकांनी महारक्तदान शिबिराचं आयोजन आणि समाजकार्याचा आढावा घेत इंजिनियर सिद्धांत मंगळे व विजय देवरे यांचं कौतुक व अभिनंदन केलं.
आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून शहरात मोठ्या प्रमाणात रक्तदानाचा कार्यक्रम घेतला जात आहे.
शहराचे अध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर आणि आमदार साहेब यांच्या नेतृत्वाखाली या वलवाडी भागात इंजिनियर सिद्धांत मंगळे व विजय अरुण देवरे यांनी व यांच्या मित्रमंडळाने मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर आयोजित केलं. जवळजवळ शंभर रक्त शंभर बाटल्यांचं रक्तदान झालेलं आहे. त्याचं मनापासून अभिनंदन आणि आभार.
आज बावीस जुलै रोजी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री तसेच महाराष्ट्रातील महिलांचे लाडके भाऊ देवाभाऊ फडणवीस, देवेंद्रभाऊ फडणवीस यांचा वाढदिवस. त्यानिमित्ताने पूर्ण महाराष्ट्र राज्यात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे धुळ्याचे आमदार अनुपभाई अग्रवाल व जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ आंबडकर यांच्या मार्गदर्शनाखाली मी सिद्धांत विजय मंगळे व श्री विजय नाना देवरे यांच्या संयोजनातून मारुती मंदिर वलवाडी, वाडी बोकर चौक या ठिकाणी वलवाडी मंडळ व देवपूर मंडळ यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले होते. आमचे जवळपास आत्ता एक्क्याण्णव बॅग्स रक्त हे जमा झालेलं आहे. तरीही नागरिकांचं येणं अजून त्याच मोठ्या प्रमाणे सुरू आहे. असा हा अनोखा उपक्रम पूर्ण dhule शहरात चालू असून लोकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे व याच माध्यमातून आम्ही देवेंद्र भाऊ यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद dhule शहराची शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाची नूतन कार्यकारिणी माधव पालेशा महाविद्यालय dhule येथे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य डॉक्टर श्रावणी अवरगंड यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर करण्यात आली. यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद dhule शहर मंत्री म्हणून कुमारी मयुरी जाधव तर शहर सहमंत्री म्हणून चंद्रकांत पाटील, हर्षल शिरसाट, कृष्णा वाघ यांची निवड करण्यात आली. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही गेल्या पंच्याहत्तर वर्षांपासून शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत असणारी विद्यार्थी संघटना आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक समस्या सोडविण्याबरोबरच त्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासासाठी विद्यार्थी परिषद गेल्या अनेक दशकांपासून काम करीत आहे. दरवर्षी विद्यार्थी परिषदेत नवीन कार्यकारिणीची घोषणा केली जात असते. त्याचप्रमाणे यावर्षी अभाविप dhule शहर आयोजित छात्रोदय विद्यार्थी संमेलन या कार्यक्रमामध्ये dhule शहराची कार्यकारिणी घोषित करण्यात आली. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचे अधिसभा सदस्य नितीन ठाकूर, अभाविप dhule जिल्हा प्रमुख प्राध्यापक डॉक्टर हेमंत जोशी उपस्थित होते.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य डॉक्टर श्रावणी अवरगंड यांनी देशभरात विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून आयोजित कार्यक्रम उपक्रमात सहभागी विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व विकास, नेतृत्व गुण विकसित होते याचे अनेक उदाहरणे विद्यार्थ्यांसमोर मांडले. शहर सहमंत्री योगेश कोळवले यांनी गेल्या वर्षभराचा आढावा सांगत मंत्री प्रतिवेदन सादर केलं व वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसची शहर कार्यकारिणी विसर्जित केली. नूतन शहर कार्यकारिणीसाठी निर्वाचन अधिकारी म्हणून ॲडव्होकेट ज्योत्स्ना पाटील यांनी काम पाहिलं असून त्यांनी दोन हजार पंचवीस सव्वीसची कार्यकारिणी घोषित केली. तसेच विविध आयाम गतिविधी अंतर्गत कार्यकर्त्यांना जबाबदारी देण्यात आली. यावेळी विविध महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे काही वेगळं सांगायची आवश्यकता नाही. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आजचा विद्यार्थी हा आजचाच नागरिक आहे अशी धारणा ठेवते. काही म्हटलं जातं की आजचा नागरिक हा आजचा विद्यार्थी हा उद्याचा नागरिक आहे, पण अखिल भारतीय विद्यार्थी परिषद हा आजचा विद्यार्थी हा आजचाच नागरिक आहे अशी भावना आहे. तर म्हणूनच भारतासमोर येणाऱ्या प्रत्येक अडचणीमध्ये, प्रत्येक जे काही भारतासमोर आव्हान येतील त्याच्यामध्ये सगळ्यात समोर तुम्हाला पाहायला मिळेल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.